नमस्कार. शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. 20 तारखेला वारीचं प्रस्थान झालेलं आहे. त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची पालखी ही निघालेली आहे आणि ती पंढरपूरच्या वाटेला लागलेली आहे. उत्सुकता खूप असते वारकऱ्यांमध्ये, एकंदरीत ओढ असते ही विठुरायाच्या दर्शनाला जायची एकादशीच्या दिवशी. आणि हे सगळं वारीचं जे वातावरण असतं हे अतिशय चैतन्यपूर्ण असतं. ही वारी नेमकी कशी आहे, त्याचा अर्थ काय आहे, ही वारीमध्ये नियोजनाचे काय काय टप्पे आहेत, वारकरी कसे जोडले जातात, त्यांची देखभाल कशी होते, या सगळ्यावर आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यासाठी आपण निमंत्रित केलंय कांचनताई जगताप यांना. कांचनताई या निवृत्तीनाथ मंदिर ट्रस्टच्या अध्यक्ष आहेत, स्वतः कीर्तनकार आहेत आणि अर्थातच वारकरी संप्रदायाशी खूप जवळून जोडल्या गेलेल्या आहेत. कांचनताई नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. कांचनताई, वारीचं प्रस्थान आता झालेलं आहे आणि एकंदरीत काय उत्साह वाटतोय तुम्हाला पुढे जाताना?
जसं जसं आम्ही पुढे पुढे चाललोय तसं तसं सगळं उत्साहाचं वातावरण आहे आणि वरुण राजा देखील बरसलेला आहे. कारण आम्हाला चिंता होती की गरमीचं वातावरण असेल, पुन्हा वारकऱ्यांची चिंता वाटत होती, पण आम्ही सगळी चिंता करण्यापेक्षा तो वरती बसला आहे आणि निवृत्तीनाथ आमच्या सोबत चालले, त्यामुळे सगळी चिंता पांडुरंगानेच केलेली आहे आमची, आजवर त्यानेच केलेली आहे आणि इथून पुढे तोच वारकऱ्यांना सांभाळणार आहे.
असेल, बसलेला आहे, तोच करणार आहे. अगदी खरंय. ताई, वारकरी जोडले कसे जातात? समजा वारीला जायचं एखाद्याने ठरवलं, आता समजा पुढच्या वर्षी एखाद्याला, कारण की आता वारीबद्दलची उत्सुकता खूप वाढतीये लोकांमध्ये, तरुण पिढीमध्ये सुद्धा खूप चांगली वाढतीये, तर एखाद्याला वारीमध्ये यायचं झालं तर त्यांनी कसं यावं?
बरोबर. वारीला यायचं झालं तर त्याच्यामध्ये उत्सुकता वाढण्याचं कारण एक आहे की त्याचा एखादा मित्र असेल किंवा आमचा एखादा सहकारी असेल, एखादा वारकरी असेल, तो पहिल्यांदाच जेव्हा वारी करतो तेव्हा ते नाविन्यपूर्वक वारी करत असतो आणि घरचं सगळं त्याचा विसर पडलेला असतो त्याला. तर वारीत आल्याच्या नंतर घरचं काही आठवतच नाही आणि ते तिथे चालत असताना त्याला खऱ्या अर्थी त्याचं जीवन कळतं.
कळतं.
आणि मग तो घरी आल्याच्या नंतर त्याचे कोणी मित्र असेल, सहकारी असेल, त्याच्याजवळ बोलतो की बाबा वारीत जो आनंद आहे तो बाकी कुठेच नाहीये. कोटी रुपयाच्या बंगल्यातही समाधान नाही, इतकं ते वारीत चालताना समाधान मिळत असतं.
समाधान
बरं, तिन्ही ऋतू आपल्याला साथ देतात. इतका देव काळजी करतो की जिथे गरमी वाढेल तिथे आपोआपच कुठेतरी हवा सुटते.
सुटते,
पुन्हा परत वाटलं की आता थंडगार पाऊस पडला तर बरोबर भर उन्हामध्ये पाऊस पडताना आम्ही स्वतः बघितलेला आहे आणि तो आनंद जो आहे तो अद्भुत आहे.
अनुभवलेलं
आणि ज्या ज्या वेळेला आम्ही वारीला जाऊन आल्यानंतर आपल्या सहकाऱ्यांजवळ, वारकऱ्यांजवळ बोलतो त्यावेळेस त्याची उत्सुकता वाढतेच की नाही हे जे काही आहे ते आपल्याला पुढच्या वेळेस अनुभवायचंच आहे आणि म्हणून तो निघतो आपोआपच.
आहे, निघतो. बरोबर. ताई, यावेळेस वारीच्या नियोजनाबाबत सुद्धा खूप चर्चा झाली, तर कसं आहे हे नियोजन आणि पुढे पुढे कसे जाणार आहे?
खरं पाहायला गेलं तर आतापर्यंत वारकरी स्वतःची काळजी स्वतः घेत होता तिथपर्यंत जाताना.
पण ह्या वर्षी नाविन्यपूर्वक एक निर्णय झालेला आहे की मुख्यमंत्री साहेबांकडे प्रथमतःच वारकऱ्यांची बैठक झालेली आहे.
हं.
संस्थांचे अध्यक्ष असतील, पालखी सोहळा प्रमुख असेल आणि ते सगळे मिळून बैठक इतकी सुंदर पार पडली. आणि मुख्यमंत्री साहेब एकनाथजी साहेब आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी साहेब आहेत, त्यांनी आम्हाला खूप छान सांगितलं की तुम्हाला कुठेही अडचण येऊ तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. आणि विशेष म्हणजे त्यांनी आमचा एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी हाती घेतला आणि त्याच्यावर घोषणा देखील केलेली आहे. कारण आम्हाला 250 मोबाईल टॉयलेट मिळालेले आहेत, त्यानंतर 6 पाण्याच्या पिण्याचे टँकर मिळालेले आहेत, 2 ॲम्ब्युलन्स दिलेले आहेत आणि वॉटरप्रूफ मंडप, ज्या मंडपची आम्हाला खूप गरज होती की पाऊस येण्याची खूप शक्यता होती यावर्षी, म्हणून मंडपाची देखील शासनाने अगदी चांगल्या पद्धतीने व्यवस्था केलेली आहे.
हं. हं, हं. शक्यता होते. व्यवस्था
म्हणून एकंदरीत ही वारी अगदी छानच पार पडेल असं वाटतंय.
छान वाटतंय. पण ते परंपरेने जर का आपण बघितलं तर यावेळेस शासन करतंय ही अगदी स्वागतार्हच गोष्ट आहे. पण परंपरेने जर का आपण बघितलं तर वारी जशी गावागावातनं पुढे सरकते तर लोक स्वतःहून वारकऱ्यांचं स्वागत करायला येतात, सेवा करायला येतात. तुम्ही किती वाऱ्या केल्यात आणि तुमचा हा लोकांबरोबरचा अनुभव कसा आहे?
मी एकंदरीत 5 वाऱ्या केलेल्या आहेत. मी खरं सांगायचं म्हटलं तर 3 वर्ष माऊलींच्या सोहळ्यामध्ये चालत होती.
बर.
कारण निवृत्तीनाथांबरोबर चालायला हरकत नाही, कारण ते दादा आपलेच आहेत. पण दादांबरोबर चालताना पूर्ण 28 दिवस लागतात आणि माऊलींच्या सोहळ्यामध्ये 15-16 दिवसाचा तो प्रवास होत होता.
हं. हं.
पण मी हा सगळा प्रवास अनुभवत असताना खूप आनंद मला मिळालेला आहे स्वतः वैयक्तिक.
हं.
आणि लोक खूप छान व्यवस्था करतात, जिथे तिथे जातो सगळ्या लोकांची जेवणाची व्यवस्था, मंडपाची व्यवस्था, अगदीच रस्त्याने सुद्धा चालत असताना सुद्धा आमच्या हातामध्ये कोणीतरी पाण्याची बाटली देतो, माऊली पाणी प्या ना हो तुम्ही, म्हणजे रक्ताचं नातं नसतानाही इतकी काळजी वारकऱ्यांची रस्त्यावरची लोक करतात.
हं. घेतली जाते.
आणि म्हणून हा जो प्रवास आहे तो अगदी आनंदाने पुढे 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 सरकत असतो.
बरोबर. या वारीचं नियोजनही निसर्गाशी अगदी साजेसं आहे बघा, की जसं आता परंपरेप्रमाणे आता जरा ऋतूसुद्धा वेगवेगळं रूप धारण करतोय, पण आतापर्यंत असं होतं की पेरण्या झाल्यानंतर जरा शेतकरी राजा हा निवांत आहे, मग त्या वेळेला जरा पांडुरंगाला भेटून येऊ म्हणून याच दिवसात हे नियोजन हे सुद्धा देवानी घडवून आणलं. आणि मग ते छानपणे वारीला जाऊन येऊस्तर आपलं पीक तयार झालेलं त्यांना बघायला मिळत होतं. आता ही थोडीशी कसरत सगळ्यांना करायला लागते की एकीकडे व्यवहार सांभाळायला लागतो, एकीकडे वारी सांभाळायला लागते, पण तरी सुद्धा वारीचा उत्साह कमी होत नाही.
नाही होत, अगदी बरोबर आहे. मला यावरही असं बोलावंच वाटेल की देवही विचार करत असेल की यांचे सगळ्यांचं चांगलं करून मी इथून पुढे नेत होतो, बघू बरं यांची परीक्षा बघून घेऊ. त्यामुळे वारकऱ्यांची देखील परीक्षा देव बघत असेल आणि वारकरी देखील हा विचार करेल की नाही, देवाने आतापर्यंत आपल्याला सांभाळलंय तर एवढी वर्षाची वारी ही देवा करता, पुढे आल्यानंतर कामाला सुरुवात होईलच असं.
सुरुवात होईलच. अगदी खरंय. म्हणजे तो भाव काही कमी होत नाही त्याच्यातला.
नाही, अजिबात नाही.
हे सगळं करताना जसं आपल्या सगळ्या संत वाङ्मयात लिहिलेलं आहे ना, आपल्या संतांनी आपल्यापर्यंत कायमच हे पोचवलंय, ज्ञानोबांनी पोचवलंय, निवृत्तीनाथांनी पोचवलंय की माणसामधला माणूस शोधा आणि ती माणुसकी आपल्याला या वारीत दिसते.
वारीत.
असे तुमचे काही अनुभव आहेत?
नक्कीच. खूप सारे अनुभव दिसून येतात. म्हणजे अक्षरशः की माझे सासरे, परंपराच आहेत आमच्या घरची वारीला जाण्याची.
हो.
सासरे एक वेळेला जिथे पंगत होती तिथे थांबता आलं नाही म्हणून 6 ते 7 किलोमीटरवर पुढे जाऊन थांबलेत आणि एका झाडाखाली ते झोपले होते. पोटामध्ये भूक लागलेली होती, म्हणजे घरी येऊन ते सांगत होते पोटात इतकी भूक होती की असं वाटत होतं की आता आपण तिथे पंक्तीला थांबलो नाही, पुढे येऊन जरा थांबलोय, मग आता आपल्या जेवणाची व्यवस्था, त्या झाडाखाली झोपून त्या पांडुरंगाचं चिंतन करत बसलेले ते. आणि तेवढ्यात कुठून तरी एक बाई, म्हणजे कुठेही वस्ती नाही, घर नाही, काहीच नाही, एक बाई डोक्यावर भाकरी घेऊन आली आणि म्हटलीत की ह्या भाकरी उरल्या तुम्ही खाऊन घ्या. तेव्हा माझ्या सासऱ्यांच्या डोळ्यात देखील पाणी आलं की बापरे, आपली काळजी खऱ्या अर्थी देव करतोय आणि खरंच इतकी काळजी करणारा तो आहे.
आणि करतो.
हा अनुभव माझ्या सासऱ्यांनी स्वतः सांगितलेला आहे. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेला मी माऊलींच्या सोहळ्यात चालली होती, साठी ओलांडलेले बाबा आमच्या बरोबर होते. रात्रीच आम्ही झोपलो, राहुटी टाकावी लागते आणि तिथे अडचण असते. असं काही नाही की तिथे स्वच्छ जागा असेल किंवा राहुटी टाकायला आपल्याला कोणी ती जागा निदान करून देईल, अजिबात नाही. तर तिथे राहुटी टाकलेली होती आणि ते बाबा झोपलेले होते. सकाळी आमच्या बरोबर उठले, तिथे 3:30-4ला उठावंच लागतं, पहाटे 5 वाजता 4 वाजता.
बर.
मग ते उठल्यानंतर त्यांनी ती वळकुटी गोळा केली. आपली आपली वळकुटी आपल्या बरोबर असते, ती वळकुटी गोळा केली.
हो, हो, हो.
मॅडम खोटं बोलणार नाही तर कमीत कमी 7 ते 8 विंचू ते वळकुटी खाली होते. रात्रभर बाबा त्याच्यावर झोपलेले होते, पण केसालाही धक्का लागला नाही.
बापरे! अरे बाप!
हा वारीतला अनुभव आहे.
अनुभव आहे. खरोखरच तो परमेश्वर खूप काळजी घेतो वारकऱ्यांची.
खूप काळजी घेतो.
हे सगळं जेव्हा अनुभव येतात आणि लोक पुढे चालत असतात, वारीचे अनुभव सगळ्यांनीच कुठून ना कुठून ऐकलेलेच आहेत आणि कुठेतरी एक स्वतःची परीक्षा माणूस घेत असतो.
बरोबर.
म्हणजे देव घेईल ती वेगळी, पण एक स्वतःची सुद्धा कसोटी आहे की मला इतकं चालायचंय, पावसात चालायचंय, उन्हात चालायचंय, जे मिळेल ते खायचंय, जे लोक देतील ते खायचंय, मग तिथं माझ्या आवडीनिवडी राहत नाही, मला काही भान राहत नाही बाकीच्याचं. तर ही जी स्वतःची स्वपरीक्षा आहे, याच्याकडे तुम्ही कसे बघता? याबद्दल आपल्या श्रोत्यांना कसं सांगाल की ही वारी तुम्हाला स्वतःची काय वेगळी ओळख करून देते?
सर्वात प्रथमतः इथे आवडीनिवडीचा विषयच राहत नाही मॅडम. कारण जे काही अन्न समोर येईल ना ते स्वयंपाक किंवा मात्र जेवण नसतं, तर जे अन्न आमच्या समोर येतं ते प्रसादाच्या रूपात येतं.
प्रसाद
आणि प्रसाद कसाही असला तरी आपण त्याला नाव ठेवत नाही किंवा त्याच्यात तो चांगलाच असतो, प्रसादाला नाव ठेवत नाही, म्हणून तो प्रसाद अगदी आनंदाने लोक सेवन करतात.
तो चांगलाच असतो.
आणि परीक्षा म्हटल्यानंतर म्हणजे एका व्यक्तीने मला प्रश्न विचारला होता की ताई, तुम्ही फार नाजूक आहात, आम्ही तुमच्याकडे पाहतो, तुम्ही इतक्या लांब कसं पायी चालतात, तुमचे पाय वगैरे सुजत नाही का? त्यावेळेला मला एक मार्मिक उत्तर द्यावंसं वाटलं त्यांना की वारीत चालत असताना पायाला सूज येते, पण सगळ्यात महत्त्वाचं मनाची सूज उतरते. जी अहंकाराची सूज मनावर आली ती सूज उतरते.
क्या बात है.
हा वारीचा सगळ्यात मोठा फायदा आहे.
बरोबर.
म्हणजे ज्याला ज्याला अहंकार झालाय ना, मी इतका संपत्तीवान आहे, अमुक आहे धमुक आहे, अजिबात नाही. तिथे आल्यानंतर फक्त वारकरीच.
हो.
मी जरी इतकी मोठी कीर्तनकार असेल, महाराष्ट्रभर फिरत असेल, तरी सुद्धा मी तिथे गेल्यानंतर फक्त वारकरीच. अगदी एकमेकाच्या पाया पडण्यापासून कोण लहान आहे कोण मोठे बघतच नाही. म्हणजे हा आनंद खरंच उपभोगला पाहिजे, वेगळा आनंद आहे.
वेगळा आनंद आहे. खूप छान म्हणतायत ताई की मनाची सूज उतरते, मनाचा अहंकार कमी होतो. याचाच अर्थ आता असा की कुठेतरी स्वतःमध्ये डोकावून बघायला एक जागा मिळते. ही जागा खूप आवश्यक असते, कारण की स्वतःची ओळख माणूस विसरत चाललाय. अशा या वारींमधनं, अशा या परमेश्वराच्या भेटीमधनं कदाचित तो स्वतःकडे वेगळ्या पद्धतीने बघायला लागेल. माणूस स्वतःकडे वेगळ्या पद्धतीने बघायला लागला तर कदाचित समाजात सुद्धा त्याचं परिवर्तन हे आपल्याला खूप चांगलं दिसेल, नाही का ते?
अगदी बरोबर.
या सगळ्या वारीच्या अनुभवाला की खूप सारे रिसर्चरची जोड असते, अभ्यासकांची जोड असते, वेगवेगळ्या पद्धतीने लोक त्याचा अभ्यास करतायत. असे काही अभ्यासक तुमच्या संपर्कात आले या वारीच्या दरम्यान?
येतात ना मॅडम, रस्त्याने चालत असताना काही लोक असतात की ते खूप शिकलेले असतात, पण ते वारीत चालतात, ते दाखवत नाही की आम्ही किती शिकलेलो. म्हणजे ते पण त्याच्यावर रिसर्च करत चालतात की बाबा इथे काय नवीन वेगळं आहे, इथे काय वेगळं आहे. आतापर्यंत जेवढ्या लोकांनी या वारीवर अभ्यास केलाय ना, ती लोक म्हणतात ती अद्भुत आहे. साधारणतः छोटा कार्यक्रम जरी ठेवलात ना तरी आपल्याला टेन्शन येतं की पोलीस प्रोटेक्शन वगैरे सगळं व्यवस्थित पाहिजे.
हो.
पण जेव्हा पंढरपूरमध्ये जातो ना, कितीही पोलीस असू द्या तिथे कमीच पडतात. पण हे सगळं जे दिसून येतं ना चित्र, तो अभ्यासक सुद्धा त्याच्यावर अभ्यास करत असतो की बाबा हे काहीतरी वेगळं आहे.
वारकऱ्यांमध्ये एक स्वतःची शिस्त असते, ती त्यांना शिकवली जाते का?
नाही, अजिबात शिकवली जात नाही. वारकरी हा मुळातच स्वतः शिस्तप्रिय आहे. ते कुठेही शिक्षण दिलं जात नाही किंवा शिस्त पाळा असंच देखील म्हटलं जात नाही, पण त्याला माहीत असतं की बाबा नाही, आपली काळजी आपल्याला करायची, आपण शिस्तीत राहिलो तर संप्रदायाला गालबोट लागणार नाही. सगळ्यात चिंता जर वारकऱ्याला असेल तर ती संप्रदायाची चिंता आहे. कारण आपल्यामुळे, आपल्या एकट्यामुळे संप्रदाय बदनाम व्हायला नको आणि तो सतत त्याची चिंता करतो, म्हणून तो शिस्तीत चालतो. पण वेगळं काही शिस्त लावण्याची गरज नाही.
शिस्तीचं. म्हणजे आम्ही बघतो की रस्त्याच्या एका बाजूने चालणार किंवा जेवायच्या पंक्तीला सुद्धा ते तसे शिस्तीत बसणार, कुठेही गोंधळ उडत नाही, कुठेही आरडाओरड होत नाही, कुठेही कोणाची भांडणं होत नाही.
अगदी बरोबर.
म्हणजे जिथे एवढे लोक एकत्र येतात तिथं हे सगळं होणं खरंच एका पद्धतीने अद्भुत वाटण्यासारखंच हे सगळा वारीचा अनुभव आहे. ही वारी आता एकादशीला आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी जाणार आहे. पंढरपूरचा माहोल कसा असतो?
खूप छान. पंढरपूरमध्ये एकदा का प्रवेश केला आणि त्या भूमीला एकदा स्पर्श झाला की खऱ्या अर्थी ज्या महिलांना तरी माहेर येत जायला, पण ज्या पुरुषांना माहेर नाही ते पुरुष आणि महिला एकत्र तिथे आले की 100% सगळ्यांना अनुभवायला येतं की आपण आपल्या माहेरी आलेलो आहोत.
माहेरी आहे.
आता जे काही सर्वस्व आहे तो आपला पांडुरंग भगवान परमात्मा आहे. तिथे गेल्यानंतर मग तर विचारच नाही. जसं तुकोबाराय म्हणतात की कन्या सासुरासी जाये मागे परतुनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. त्या पंढरपुरात गेल्याच्या नंतर जशी एखादी कन्या सासरला निघाली की ते माहेरकडे पाहते कधी येईल कधी येईल, तसं त्या पंढरपुरात गेलं की माहेर, आपलं माहेर आपल्याला मिळालेलं आहे. आता जायची काही अपेक्षा नाही, पण निघाल्यानंतर सुद्धा वारकऱ्याच्या डोळ्यात पाणी येतं की पुन्हा मी कधी येईल.
कुठे अपेक्षा नाही. पाणी. ती आतुरता असते, ती ओढ असते, ती त्या पांडुरंगाप्रती असलेली, आणि म्हणूनच माहेरासारखी ऊब त्या देवाला भेटून मिळते, ते प्रेम त्या देवाला भेटून मिळतं.
हो, अगदी.
त्या विठुरायाच्या चरणी असलेलं हे जे प्रेम आणि मायेची ऊब आहे हा प्रत्येक वारकरी अनुभवत असतो. तर या सगळ्या प्रवासात आम्ही नेहमी बघत असतो की कुठे रिंगण आहे, कुठे काय असे वेगवेगळे सोहळे होत असतात, तर यांचं काय महत्व आहे?
रिंगण सोहळ्याचं ताई असं महत्व आहे की सगळेजण एकत्र येतात आणि ती खऱ्या अर्थी वारकऱ्याची पावली काय असते ह्या सगळ्या गोष्टी बघायला पण काही काही लोक फार आतुर असतात. ही नेमकं काय आहे ते बघण्यासाठी तिथे येत असतात. तो रिंगण सोहळा एक अद्भुत असतो की तिथे फक्त वारकरीच नाही तर तो जो काही अश्व आम्ही टाकलेला आहे तिथे अश्व जो आणलेला असतो तो अश्व सुद्धा शिस्त दाखवतो की याच रिंगणामध्ये असंच पळायला पाहिजे.
फिरायचं.
ते रिंगण दाखवतोय की हे पृथ्वी तलावर हे सगळं असंच चालणार आहे आणि म्हणून ती शिस्तप्रिय, ती शिस्त खऱ्या अर्थी अश्व देखील आपल्याला दाखवतोय.
नाही, तुम्ही फार छान म्हणालात की हे असंच गोल पृथ्वी आहे आणि अशीच ती चालणार आहे आणि त्याच्याच चालीबरोबर आपल्याला चालत राहायचंय आणि त्या शिस्तीत ते कुठेतरी काही तुम्ही तुमची तत्व घेऊन चाललात, कुठे तुम्ही भाव घेऊन चाललात, कुठे प्रेम घेऊन चाललात, तर मला वाटतं ती पृथ्वी चांगली चालत राहील असं कदाचित त्याच्यातनं सांगण्यात येत असावं का काय असं माझ्या मनाला आलं.
अगदी. अगदी. हो.
पण एकंदरीतच हा वारीचा अनुभव अद्भुत आहे. एखाद्याने ती वारी केल्यावरच त्याला तो लक्षात येईल की ताई ज्या इतक्या भरभरून बोलतायत, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचे भावसुद्धा बदलतायत वारीबद्दल बोलताना, तर हे अनुभवायला पाहिजे. सगळ्यांबरोबर चालणं काय आहे, ते चालायचं काय आहे, स्वतःची परीक्षा काय आहे, स्वतःची ओळख काय आहे, निसर्ग कसा आहे, शिस्त काय आहे, त्याच्यातला भाव काय आहे, त्याच्यातली तत्व काय आहेत, माणुसकी काय आहे, माणसाचं दर्शन काय आहे आणि तो सर्वश्रेष्ठ परमात्मा काय आहे, हे जर का जाणून घ्यायचं असेल तर एकदा तरी वारी केली पाहिजे. आणि जसं ताई आपण म्हणतो की याचं निमंत्रण नसतं, आपण स्वतः स्वतःला निमंत्रण देऊन निघायचं असतं, कारण की त्या देवाची ओढ असते, तो देव आपल्याला बोलवत असतो आणि म्हणून त्या वारीचं निमंत्रण हा वसा स्वतःनेच घेऊन त्याला निघायचं एवढंच मात्र राहतं. ही वारी आपल्याला चांगली जावो, लाभदायक जावो.
आणि जशी आपण प्रार्थना करतो ती सगळ्यांच्या पोटी सुखशांती घेऊन येवो अशीच आपण विठुरायाचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण.